नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Corporate in Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर जसं की आपण काही मागच्या व्हिडिओजमध्ये डॅशबोर्डबद्दल आपण काही एलिमेंट्स बघतोय, जसं की मी तुम्हाला बोललो की आपण पहिले छोटे छोटे एलिमेंट्स स्टडी करून घेऊ, कारण समजायला सोपं जाईल ते. तर आपण काही लास्ट टाइम आपण Dropdown बघितलेला होता मागच्या व्हिडिओमध्ये, तर आपण त्याच्यात थोडे पुढचे काही एलिमेंट्स बघू. आणि तर चला या स्क्रीनकडेच या, त्याच्यावरतीच आपण बोल, जे काय आपली इन्फॉर्मेशन आहे किंवा माहिती आहे ती मी स्क्रीनवरतीच देत जाईन, तुम्हाला जास्त आयडिया येईल त्याच्याने. तर या स्क्रीनवरती तर हा आपलं मी डेटा चेंज नाही करत आहे, कारण मी मे बी पहिल्या व्हिडिओपासून सेम डेटा यूज करतो, तर मी वेगळ्या डेटावरती येईन. बट काय जे बेसिक फंडामेंटल्स आहेत ना, ते ह्या डेटावरती स्टडी केलं तर समजायला जास्त सोपं जाईल. तर आपण बेसिकली हा एक एच आरचा डेटा घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये एम्प्लॉई कोड्स आहेत, कुठल्या डिपार्टमेंटमध्ये कोण काम करत आहे, बिझनेस युनिट, जॉब टायटल, तर बरंच काही काही याच्यामध्ये. तर आता फॉर एक्झाम्पल डॅशबोर्ड आपण बनवतो, तर डॅशबोर्ड एक आता लास्ट टाइम ॲक्च्युली एलिमेंट्स दाखवतो ना, तर काही जणांचा मला फीडबॅक असा आला की आम्हाला म्हणजे कळत नाही की हे एलिमेंट्स डॅशबोर्डमध्ये एक्झॅक्टली वापरायचे कसे. तर आपण थोडंसं फॉर्मॅटिंग वगैरे करूनच आपण थोडंसं घेऊ. तर फॉर एक्झाम्पल एक सिम्पल डॅशबोर्ड, सी डॅशबोर्ड असं म्हणजे काय मोठंच असलं पाहिजे असं नाही आहे, डॅशबोर्ड छोटाही असू शकतो. तर आपण एक तुम्हाला मी हे दाखवतो की डिपार्टमेंट वाईज आपण बघू. तर डिपार्टमेंट आलं, नंतर बिझनेस युनिट आले, ओके बिझनेस युनिट आले, त्याच्यानंतर मेल फिमेल आले, जेंडर बोलतात त्याला, जेंडर. ते जेंडर आपण ॲक्च्युली स्टार्टिंगला घेऊ, कारण हे मी समजवतो हे जरा लॉजिकल आहे. का माहिती जेंडर दोन किंवा तीन असणार, तुमचं मेल फिमेल आणि अदर्स किंवा व्हॉटएव्हर काही असू शकतं, एखादा दुसरा असू शकतं. डिपार्टमेंट त्याच्यापेक्षा थोडे जास्त असतात, म्हणजे ऑफकोर्स दोन तीनच नसतील डिपार्टमेंट, चार पाच किती पण असू शकतात. आणि बिझनेस युनिट्स ऑफकोर्स डिपार्टमेंटपेक्षा जास्त असणार, कारण तुमचं बिझनेस एका डिपार्टमेंटमध्ये तुमचे मे बी तीन चार बिझनेस युनिट असतील. तर त्या सिक्वेन्सिंगने कधी पण डॅशबोर्ड घ्यायचा, वॉटर फ्लो बोलतात त्याला, की कमीत कमी म्हणजे छोटं जे हे आहे, कमी फॅक्टर्स ज्याच्यामध्ये तिथपासून मोठ्या फॅक्टरपर्यंत, का तर ते डिवाइड करायला पुढे सोपं पडतं. आता या म्हणजे सांगतोच मी तुम्हाला. त्याच्यानंतर आपण काय घेऊ, आता एजचं बकेटिंग आपण करू. ओके, तर हे दाखवतो मी तुम्हाला एजचं बकेटिंग कसं करायचं.
ओके, आणि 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 काय घेऊया आपण, आणि काय घेऊया, तर बस झालं सध्याला आपण एवढंच घेऊ. आणि आता एक एक फॅक्टर मी तुम्हाला दाखवतो. आता फॉर एक्झाम्पल ओके, जेंडरचा आपण काय करूया माहिती आहे, जेंडरचा आपण Dropdown टाकूया. इझी म्हणजे काय होईल माहिती आहे, Dropdown पण एक कव्हर होईल. आपण माहिती आहे लास्ट व्हिडिओमध्ये आपण हे केलेलं होतं, बट ठीक आहे आपण पुन्हा एकदा करू ते. एजच्या आता बकेट ते कसे टाकायचे तुम्हाला सांगतो आता मी. तर फॉर एक्झाम्पल एज आहे, तर आपण एजचं पहिला आपण जरा डेटा काय आहे ते बघून घेऊया. एजचा हा मी डेटा कॉपी केला, एका नवीन शीटवरती इथे घेतो मी आणि त्याच्यावरती रिमूव्ह डुप्लिकेट्स करतो. रिमूव्ह डुप्लिकेट्सला अल्ट ए एम यू हा शॉर्टकट आहे, अल्ट ए एम यू हा रिमूव्ह डुप्लिकेट्सचा शॉर्टकट आहे. सिलेक्ट केला, ओके. आता ह्याची डेट, ह्याची रेंज ॲक्च्युली आहे बऱ्यापैकी आहे, पंचवीसपासून साधारण ट्वेंटी फायपासून सिक्स्टी फायपर्यंतचे लोक आहेत. तर आपण बकेटिंग करूया. बकेटिंगचा आपण सर्टन रेंज घेऊया, twenty five to thirty five घेऊ आपण, नंतर thirty five to forty five घेऊ, forty five to fifty five आणि fifty five to sixty five. Okay, आता आपल्याला ॲब्सोल्युटली माहिती आहे की हेच एज, हा डेटामध्ये एवढंच एज आहे, पण कधी असं येऊ शकतं की सिक्स्टी फाय प्लस पण कोणीतरी असू शकतं. तर सिक्स्टी फाय अँड अबाव ही आपली एक स्लॅब असेल, A B O V E above. Okay, आणि ओके बिलो ट्वेंटी फाय पण कोणी असू शकतं, so below twenty five, capital नाही टाकलं, बिलो ट्वेंटी फाय. ठीक आहे. तर आता हे तुम्हाला पाहिजेत. आता ह्याचं मॅपिंग कसं करायचं ना, मी तुम्हाला हे सांगतो, याचं मॅपिंग कसं आलं पाहिजे एज फॅक्टरवरती. तर आता हे आपण लिहून घेतलं. तर ही गोष्ट आपण थोडीशी इथे जाऊ आपल्या डेटामध्ये. ओके, आता डिरेक्टली असं कुठलं फंक्शन म्हणजे पिवटमध्ये जर तुम्ही घेताय, आता फॉर एक्झाम्पल मी करून दाखवतो. आपण जर पिवट अल्ट एन व्हीनी पिवट बसतो, तर पिवटवरती जर आपण त्याचं एज घेतलं तर त्याच्यामध्ये ग्रुपिंग आहे, म्हणजे ग्रुपिंग करायला इथे पण ऑप्शन आहे की तुम्ही सिलेक्ट करू शकता, त्याचा ग्रुप बनवू शकता. हे बघा, असं जर एज आपल्याला तर सिंगल सिंगल येत आहे, तर इथे एक ऑप्शन आहे की आपण twenty five to thirty five असं ग्रुपिंग करू शकतो. पण ह्याला फॉर्म्युलामध्ये कसं घ्याल, म्हणजे तुम्ही फॉर्म्युलामध्ये घ्यायला असा काही चान्स नाही. तर हा तुमचा झाला ग्रुप वन, तर ग्रुप टू. तर आपण थोडंसं ॲब्सोल्यूट ग्रुपिंगवरती काम करूया. ह्याच्यामध्ये आता बघा थर्टी, ह्याचा दुसरा ग्रुप पण बनवू शकता तुम्ही.
तर ठीक आहे, ह्याच्यावर टाइम वेस्ट नको करूया, आपल्याला हे नाही करायचं आहे कारण त्याचे ड्रॉबॅक्स आहेत, ते फक्त पिवटमध्ये यूज होतं, आपल्याला फॉर्म्युलामध्ये घेऊन यायचं आहे. तर आता कधी पण डॅशबोर्ड बनवतो ना, तुम्हाला पुढे वर्किंग कॉलम्स हे बनवावेच लागतात. तर एज बकेट हा मी कॉलम बनवला, बकेटचं स्पेलिंग रॉंग आहे, B U C K E T, okay. आणि आता इथे त्याचं बकेट, आता हे नंतर आपण COUNTIFS मध्ये काउंट करू शकतो त्याच्या एज प्रमाणे. एज बकेटिंगमध्ये लुकअप फॉर्म्युला यूज करून आपण याचे बकेट्स घेऊया. हे जे बकेट्स काय आहेत, तर बकेट्स आपण हे बनवलेत, हे ग्रुप्स आहेत बेसिकली. तर हे कसे घ्यायचे हे तुम्हाला मी सांगतो. इथे बिलो ट्वेंटी फायसाठी झिरो, पहिला फॅक्टर कधी पण झिरो असतो. आता आपण काय बोलतो, twenty five to thirty five यायला पाहिजे, मग ट्वेंटी फाय टाका, इथे थर्टी फाय टाका, ओके, ट्वेंटी फाय पे इथे थर्टी आपण टाकूया, ॲब्सोल्यूट नंबर आपल्याला यायला पाहिजे, ओके थर्टी फाय, इथे फोर्टी फाय टाकूया, म्हणजे फिफ्टी फाय टाकूया आणि इथे सिक्स्टी फाय टाकू. ओके, तर ह्याच्या आता लुकअप कसं काम करतो मी तुम्हाला सांगतो. इथे डेटामध्ये जा, lookup is equal to lookup, lookup आपल्याला एज करायचं आहे, कॉमा सेकंड शीटमध्ये जाऊन हा बघा, हा पहिला फॅक्टर आहे, ठीक आहे, लुकअपचा, म्हणजे एज हे ह्याच्यातली एज शोधून आउटपुट हे दे, ओके, हे आपल्याला त्याला सांगायचं. आता इथे कधी पण हे कॉन्स्टंट राहिलं पाहिजे, तर काय होणार, तिथे खाली खाली सरकवलं आपण, फॉर्म्युला ड्रॅग केला की हे C seven, C eight, C nine इथे काहीच डेटा नाही, तर हे पण घेत जाणार. कॉन्स्टंट तुम्हाला मी सांगितलेलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता की का कॉन्स्टंट केलं पाहिजे. व्ही लुकअपच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय वाटतं मी कॉन्स्टंट का केलं पाहिजे. तर इथे जरा एफ फोर करायचा कॉन्स्टंटसाठी. कॉन्स्टंटचे पण वेगवेगळे प्रकार आहेत तेही समजवलेले आहेत मी. तर इथून कॉन्स्टंट करून घेतला की ते सेल्स जे आहेत ना, हे D one to D सिक्सच राहणार, डी सेवन नाही होणार त्याचा, त्याच्यामुळे डेटा कॉन्स्टंट राहणार. ओके, आणि अशा प्रकारे आता बघू शकता, आता याचं एज फिफ्टी फाय म्हणजे हा फिफ्टी फाय टू सिक्स्टी फायच्या बकेटमध्ये आला, फिफ्टी नाईन. फॉर एक्झाम्पल कोणतरी जर सिक्स्टी फोर असेल तर हा sixty fifty five to sixty five न्यायचा त्याला, तर सिक्स्टी फाय म्हणून सिक्स्टी फाय अँड अबावमध्ये गेला तो. ओके, तर आता इथे एक मिस्टेक आपण केलेली आहे आणि ॲक्च्युली चांगलं झालंय ती मिस्टेक आपण केलेली आहे. आता इथे काय बोलतोय आपण, सिक्स्टी फायच्या बकेट म्हणजे fifty five to sixty five. आता सिक्स्टी फाय वाला कुठे जाणार, सिक्स्टी फायच्या बकेटमध्ये फिफ्टी फाय टू सिक्स्टी फायमध्ये जाणार की सिक्स्टी फाय टू सेव्हन्टीमध्ये जाणार, हा गुड मोठा क्वेश्चन आहे. तर अशा वेळी अशी जर अशी ही मिस्टेक, म्हणजे ही मिस्टेक नाही ॲक्च्युली, मी माझ्या लक्षात नाही आलं तुम्हाला ते सांगायला. इथे थोडे ॲब्सोल्यूट व्हॅल्यूज घेऊया आपण. थर्टी फोर करूया कारण थर्टी फाय खालच्या स्लॅबमध्ये आहे. फॉर्टी फोर करूया कारण फॉर्टी फाय इथे आहे आणि आपण इथे सिक्स्टी फोर करूया. ओके, आता ॲब्सोल्यूट आपली व्हॅल्यू येईल इथे. ओके, फॉर्म्युला काढला नाही होता. आता ही करेक्ट आहे, जिथे सिक्स्टी फाय मी बोलतो की सिक्स्टी फाय अँड अबावमध्ये गेला तो, नाही तर आधी हा जो सिक्स्टी फाय वाला आहे तो करेक्ट आहे सिक्स्टी फाय अँड अबावमध्ये, बट एखादा सिक्स्टी फोर वाला असेल हा सिक्स्टी फोर वाला, तर हा काय दिसत होता सिक्स्टी टू सिक्स्टी फाय, जे की राईट आहे, फॉर्म्युला चुकला नाही होता, राईट आहे. बट मग आपण तिथे इथे ज्या ह्या कॉलममध्ये एज बकेटमध्ये आपण सिक्स्टी फाय दोन्हीकडे आहे, मग जर तो सिक्स्टी फाय आहे तर तो fifty five to sixty five मध्ये पण दिसला पाहिजे ना, दोन्ही ठिकाणी दिसला पाहिजे, कारण तुम्ही बोलताय असं की fifty five to sixty five पर्यंत. तर ही एक एकदम ॲब्सोल्यूट आपण घेतली आता व्हॅल्यू याच्यामध्ये, आणि तर हे एक बकेट झालेलं आहे. आता बाकीचे आपल्याकडे ॲक्च्युली आहेत सगळे फॅक्टर्स अवेलेबल आहेत, जेंडर पण अवेलेबल आहे. तर आता इथे हा बकेटिंग एक नवीन आपण बघितला. आता डिपार्टमेंट, ओके, आता इथे तुम्हाला सगळं भरायचं आहे, म्हणजे ते हे मॅन्युअली भरावं लागणार तुम्हाला. एजचे बकेट्स आपण इथे घेऊ जे इथे आहेत. आता ह्यासाठी हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, याचा शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे, Alt E S V E this हे ट्रान्सपोज करतं, इथे उभे आहेत, इथे मी व्हॅल्यू पेस्ट करताना हॉरिझॉन्टल पेस्ट केले, तर हे ट्रान्सपोज आहेत. याला फॉर्मॅटिंग करून घेऊ आपण, Alt E S V T, फॉर्मॅट्सला T आहे, फॉर्मॅटिंग झालेले आहे. आणि जस्ट एक ओके, आणि टोटल, आता टोटल कुठे लावू आपण, टोटल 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 इथे करू आपण. टोटल टोटल एम्प्लॉई किती आहे, ॲक्च्युली टोटल मागे लागते, ह्या बाजूला लागते, पण ठीक आहे, आपल्याला जरा वॉटर फ्लो दाखवायचा आहे ना, तर टोटल टोटल एवढी होती, त्याच्यामधून एवढ्यामध्ये एवढे बकेटमध्ये एवढे होते, ह्या बकेटमध्ये एवढे होते, हे दाखवतोय आपण. सो मी टोटल तिथे घेतली आहे. आता डिपार्टमेंट आणि बिझनेस, याला इझिएस्ट वे आहे ना, पिवट करा डिपार्टमेंट आणि बिझनेससाठी, सगळी इन्फॉर्मेशन रेडीली मिळून जाईल. डिपार्टमेंट घेतलं आणि बिझनेस युनिट घेतलं, हे बघा आलं बघा अकाउंटिंग. याला क्लासिक पिवटमध्ये कन्वर्ट करा, राईट क्लिक मारून pivot table options, display, classic pivot. Classic पिवटनी काय होतं हे बघा, हे दुसऱ्या रोमध्ये आलं. आता ह्याची इथे टोटल टोटल हे ब्लँक रो आहेत, राईट क्लिक मारा, सब टोटल काढून टाका याची. आता हे असं ब्लँक नाही ठेवायचं, कारण COUNTIFS मध्ये आपल्याला हे यूज होतं, त्याच्यामुळे हे ब्लँक ठेवलं तर COUNTIFS वर्क नाही करणार, किंवा मग मॅन्युअली अकाउंटिंग सांगतो मी तुम्हाला काय होणार तिथे. बेसिकली आता आधी जे पाहिजे ते करून घेऊया आपण. डिझाईनमध्ये जाऊन रिपोर्ट लेआउटमध्ये रिपीट ऑल लेबल आयटम्स, ठीक आहे. आता ही जी व्हॅल्यू आहे ही आपण इथे कॉपी करू ओके, ही घेतली इथे आणि इथे कॉपी केलेली आहे आपण. व्हॅल्यूज घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे अकाउंटिंग झालं, इंजिनिअरिंग झालं हे. ओके, याला कलर कोडिंग करू शकता तुम्ही. आता हे वेगवेगळं दाखवायला ह्याला पहिले बॉर्डर करा. बॉर्डर केलात, हे जे आहे याला थिक बॉर्डर द्या, म्हणजे कसं ते दिसायला चांगलं दिसतं. इंजिनिअरिंगवाल्यांची थिक बॉर्डर करू, डिपार्टमेंटला थोडी थिक बॉर्डर करू, प्लस थोडंसं मोठं करू, म्हणजे हे दिसायला सोबर दिसेल थोडं. ते फायनान्सची बॉर्डर करा, human resource, I T, marketing आणि सेल्स. असे हे डिपार्टमेंट वाईज आपले बिझनेस युनिट झाले. आता इथे जेंडर, ओके, जेंडरला आपण थोडा कलर हाच देऊन टाकू हवं तर जेंडर, आणि इथे पण आपण हेच फॉर्मॅटिंग देऊन टाकू. आता इथे इथे आपल्याला Dropdown लावायचं आहे, मेल आणि फिमेल यायला पाहिजे. तर डेटा व्हॅलिडेशनमध्ये जायचं आहे. डेटा व्हॅलिडेशन, तुम्ही बाय the way कमेंट्समध्ये तुमच्या क्वेरीज टाका, त्याच्या जेणेकरून मी तुमच्या क्वेरीज ॲड्रेस करेन व्हिडिओजमध्ये, त्या प्रकारचे मी व्हिडिओज घेईन. कारण आता मला असं आहे की मी माझ्या एका व्ह्यू अँगलने विचार करतो, पण तुमचे प्रॉब्लेम्स वेगळे असू शकतात. मेल फिमेल, आता डेटामध्ये एवढंच आहे, अदर्स बिदर्स नाही आहे, त्याच्यामुळे आपण घेऊया नको. बस ड्रॉपडाऊनमध्ये मेल फिमेल आलेला आहे. ओके, हां, आता अजून एक, जर दोघांचेही बघायचे आहेत तुम्हाला तर ते मे बी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करेन, कारण हे जर मी दाखवलं तर लेंदी होईल. पण येस, आपण इथे टाकू डेटा व्हॅलिडेशनमध्ये ऑल. ओके, ऑल टाकून ठेवू आपण, ऑल आधी टाकू थोडंसं. ओके, ऑल घेतलं, ठीक आहे. आता इथे ऑल पण आहे, तर याचं दाखवतो मी तुम्हाला काय करायचं ऑलमध्ये. ओके, ऑलचा नंतर घेऊ, ऑल टुगेदर आपण सेकंड व्हिडिओ घेऊ ऑलचा, ह्याचा पार्ट टू आपण घेऊ. तर आता हे टेबल आपण इकडे जे बनवलं आहे ते आपण COUNTIFS फॉर्म्युला वापरून सगळं भरून घेऊ. याच्यामध्ये मी काय काय कॉन्स्टंट करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. तर काउंट if एसने भरूया आपण इथे. ओके, तर डेटामध्ये गेलो. आता इथे डिपार्टमेंट, आता डिपार्टमेंट हे कॉन्स्टंट राहिली पाहिजे ही रो आपली, तर याला कॉन्स्टंट करून टाकू आपण. आणि क्रायटेरिया आपली असली पाहिजे अकाउंटिंग. आता अकाउंटिंगमध्ये हा जो सी रो आहे ना हा कॉन्स्टंट राहिला पाहिजे, पण इथे आपण जर हलवलं बाजूला तर चेंज झालं पाहिजे. तर कसं करायचं मी तुम्हाला दाखवतो ते.
कारण आपल्याला पुढे एज पण घ्यायचं आहे. तर इथे सी मध्ये हे बघा, सी रो चार तीन वेळा एफ फोर दाबलं मी, ते सी रो मध्ये आला त्याचा जो डॉलर आहे तो, म्हणजे सी कॉन्स्टंट झाला, फाय ओपन आहे त्याच्यासाठी, म्हणजे फाय सिक्स सेवन एटची मुवमेंट घेणार तो, पण सीचा सीच राहणार, डी नाही करणार तो. ओके, हे झालं क्रायटेरिया वन. आता कॉमा, इथे क्रायटेरिया रेंज टू आहे आपली बिझनेस युनिटची आहे, तर इथेही कॉन्स्टंट करूया आपण, एफ फोर ती कॉन्स्टंट झाली आहे. आणि क्रायटेरिया ही आहे आपली, इथे पण आपल्याला डी कॉन्स्टंट करायचं आहे, पण त्याचं पुढे न्यूमरिकल आपल्याला ठेवून द्यायचं आहे. ओके, तर हा ट्वेंटी वनचा आला, हे झालं आता आपला. आता नेक्स्ट आपल्याला सी आणि डी झाला, तर हा आपण जस्ट इथे पेस्ट करून घेऊ. आणि इथे अजून एक क्रायटेरिया आपल्याला बिलो ट्वेंटी फायची टाकायची आहे, तर बकेटिंगमध्ये जायचं आहे आपल्याला. तर ही आपली बकेटिंगची जी आपण रेंज बनवली आहे ते घेतलं मी. अगेन इथला हा जो ओ ओ आहे, ओके आपण आधी हे घेऊया इथे डेटा, तो डेटासाठी कॉमा टाकला ना त्याच्यामुळे तो गेला. हा आता इथे एफ कॉ हे आपल्याला एफ जी आहे ना, एफ जी एच हल्लं पाहिजे आणि फोर नंबर आहे ना, हा फोर नंबर ही रो कॉन्स्टंट राहिली पाहिजे, त्याच्यामुळे फोर नंबरला आपण कॉन्स्टंट टाकू. लेटरला आपण ते आपल्या कॉलमला कॉन्स्टंट नाही करायचं आहे. तो बघा डॉलर फोरच्या मागे गेला. ठीक आहे, एंटर. तर झिरो आहेत ॲक्च्युली, बिलो ट्वेंटी फाय आपण एक्स्ट्रा स्लॅब टाकलेला तुम्हाला लक्षात असेल तर. हे आता ओ ओला फक्त कॉन्स्टंट करून घ्या. तर नाही कॉन्स्टंट केलं तर दाखवून घेतो मी तुम्हाला एकदा काय होतं. हे आता मी सॉरी, आता नाही कॉन्स्टंट केलं तर दाखवून घेतो मी तुम्हाला इथे काय होतं. राईटला ड्रॅग केलं ना, आता इथे ओ आहे ना, ओच्या जागी पी आला, तर पी नाही घ्यायला पाहिजे ना, कारण तिथे डेटा ओ मध्येच आहे डेटा शीटमध्ये, त्याच्यामुळे इथे एफ फोर मारून घेतो मी पटकन. एफ फोर मारला, आता हा नाही होणार. आता मी ड्रॅग करतो ह्याला, कंट्रोल आर केलं आणि ड्रॅग केला, तर बिलो ट्वेंटी फाय झिरो दिसणार आणि अबाउट सिक्स्टी फाय पण झिरो दिसेल, कारण डेटाच नाही, आपण ते एक्स्ट्रा म्हणून टाकलेलं होतं. आता हा फॉर्म्युला आपण घेऊ आणि खाली सगळीकडे फॉर्म्युला पेस्ट करायचा आहे. ऑल्ट ई एस व्ही फॉर्म्युलासाठी एफ. ओके, आता बरोबर आहे की चुकीचं आहे हे कसं कळणार? हजारचा डेटा होता, हा बघा थाउजंड आहे, आणि ह्या सगळ्याची सम थाउजंड येते का बघा, नाही येते थाउजंड, म्हणजे काहीतरी कुठेतरी मिस्टेक आहे. नाही, नाही आहे मिस्टेक, कारण सिक्स्टी फाय अबाव आहेत लोक. ओके, बिलो ट्वेंटी फाय नाहीत, बट सिक्स्टी फाय अबाव आहेत लोक. बरं झालं आपण घेतला तो स्लॅब. आत्ता थाउजंड आलं. मी जेव्हा हे असं घेतलेलं तेव्हा मी बाजूला ऑब्झर्व केलं इथे की चार एक असा काउंट दिसतोय काही ना काहीतरी, तर आपण अबाव सिक्स्टी फाय आहेत लोक. It's good that आपण तो घेतला स्लॅब, हजार लोक आहेत, त्याच्यामुळे सक्सेस. आता हे सगळं जे झालंय आता ह्याच्यावरती Dropdown कसं टाकायचं आणि दुसरं म्हणजे ते Dropdown मध्ये मी तुम्हाला सांगितलं इथे ऑलचा पण क्रायटेरिया घेतलं, तर ह्या दोन यांना जरा मोठ्या गोष्टी आहेत, तर ह्या आपण ह्या सेम व्हिडिओचा पार्ट टू मध्ये आपण कव्हर करून घेऊ. ठीक आहे, आपण कारण ह्याची लेंथ ॲक्च्युली खूप वाढली आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि याचं थोडं डिटेल व्हर्जन बघून घेऊ. आता आपण बघितलं डॅशबोर्डचा डेटा कसा भरला आपण ते बघितलं, त्याला ऑटोमेट करूया थोडं Dropdown वापरून, म्हणजे थोडंसं बोलतात ना ब्रशअप होईल जे आपण पूर्ण जे करतोय ही सेशन त्याच्यावरती. तर मी आशा राखतो की तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला Subscribe करा. असे काही व्हिडिओज तुम्हाला परत म्हणजे मी जे अपडेट टाकेन ते पुन्हा तुम्हाला सारखे नोटिफिकेशनमध्ये येत राहावे म्हणून Subscribe बटन दाबा, त्याच्या बाजूची बेल आयकॉन दाबा. आणि तुर्तास जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.